देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री शिवम फॅशन मॉलच्या वतीनं एक आगळा वेगळा उपक्रम सादर करण्यात आला आहे. फ्लॅग ऑफ युनिटी अंतर्गत विशाल तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून ही रॅली शहरातील सर्वात मोठी रॅली राहणार असल्याचा दावा श्री शिवम फॅशन मॉलच्या वतीनं करण्यात आला आहे. नागपुरातील शंकरनगर चौकातून गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता या रॅलीची सुरुवात होणार आहे.
गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता शंकरनगर चौकातून सुरू होणारी ही रॅली शहरातील महत्त्वाच्या मार्गावरून जाणार आहे. Law college square, Bhole petrol pump square, central mall आणि झाशी राणी स्क्वेअरमधून ही रॅली जाणार आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त एकात्मता आणि देशभक्तीची भावना दृढ करणं हा या रॅलीमागचा मुख्य उद्देश आहे. शहरातील नागरिकांनी या रॅलीत सहभागी होऊन देशाप्रती आपलं प्रेम आणि आदर दाखवावा असं आवाहन श्री शिवम मॉलच्या वतीनं करण्यात आलंय. विशेष म्हणजे ucn या रॅलीचे डिजिटल आणि टेलिव्हिजन पार्टनर आहे.